खूप ऊन लागतंय, खूप म्हणजे खूप गरम झालंय वातावरण ना, असं हे झालंय. टाकले मी असे पातळ पातळ टाकायचे मस्त. सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा, काका मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. गुड मॉर्निंग बोल बाळा. गुड मॉर्निंग सर्वांना. वीराचा अवतार बघा कसा झालाय. वीरा खूप फिरते सकाळपासून, केस पण नाही विंचरले, उन्हामध्ये फिरते हो ना वीरू. खूप गरम होतंय, खूप गरम होतंय. लाईट गेली सकाळ आठ वाजेपासून लाईट गेलेली आहे. राधूला झाड आणले बघा, मस्त आहे ना, छान. आम्ही केव्हाच माझी वीरा केव्हाची झाडांपाशी बसली आहे. राधूला म्हणते आम्हाला एक झाड दे. हा ना ग माऊला म्हणते आम्हाला एक झाड दे आमच्या घरी लावायला. न्यायचं आपल्या घरी. तुला कोणतं आवडलं? हे आवडलं की हे आवडलं? हे आवडलं. छान आहे का?
हा.
मस्त ना, खूप छान झाड आणले. राधू म्हणे ताई खूप छान होते नर्सरीमध्ये, तिने आणले मस्त. ऊन पडलंय, पाऊस गेलाय, पण आता गरम पण होते कसं ना,
पाऊस नव्हता आला.
शिवला गरम होतंय, त्याला बाहेर घ्यायचं मला थोडा वेळ. थांब. हम्म
हे पानं कशाचे आहे?
गुलाब जाऊ नको बाळा, चल घरात. चला, मला एका ताईने ना कमेंट्स करून सांगितलं होतं, तुम्ही ना पूजा करताना कपाळाला पण जसं कुंकू लावतो ना तसं गळ्याला पण लावत जा. तर मी आजपासून लावायला सुरुवात केली ताई.
तर मला ना दिवसभर काही शूट करायला जमलंच नाही, माझा मोबाईल पण चार्जिंग नव्हता, लाईट पण नव्हती आमच्याकडे आठ वाजेपासून.
Thank you. <laughs> मला पण आवडलं.
पाच वाजता लाईट आली, त्यानंतर आता मी शूट करते. तर रात्रीचे आता नऊ वाजले, finger chips करायला घेतले. यातले ना बरेच बटाटे ना खराब होऊन गेले, करायचेच नव्हते करा, आता ऊन पडल्यावर करायचे, पण आता उन्हाळाही संपत आला आणि पाऊस पण आता ना सारखाच चालू आहे ना. तर त्यातले बरेच एक किलो बटाटे म्हणजे जवळजवळ खराब झाले. तर हे चार किलो बटाटे अंदाजे. तर बटाटे घेताना ना गावठी बटाटे घ्यायचे, आपण चिप्स वगैरे करतो ना असे उन्हाळ्याचे पदार्थ, गावठी बटाटे घ्यायचे. तर गावठी बटाटे कसे ओळखायचे, तर ते खरबडीत असतात, असं वरचं जे साल असतं ना ते. आणि दुसरे बटाटे असतात ना आपले, तर ते चोपडे असतात, म्हणजे असे पूर्ण प्लेन असतं त्याचं साल वरचं. तर त्याने बटाटे ना आपले चिप्स असतात ना ते लाल होतात, खायलाही तेवढी छान चव लागत नाही. गावठी बटाटे मोठे मोठे घ्यायचे घेताना, आपल्याला चिप्स करतो की finger chips करतो ना त्याला असे मोठे मोठे बटाटे घ्यायचे. छोटे बटाटे चकल्या साबुदाण्याचे वगैरे त्याच्यात पापड्या करतो ना त्याच्यासाठी चालतात, पण चिप्सला आणि त्याला मोठेच घ्यायचे. तर finger chips ना मी मुलांसाठीच करते, त्यांना खूप आवडतात ना, मुलं आवडीने खातात. आपल्याला पण साधं जेवण असेल पण असं तसंच दिलं ना ताटामध्ये तर आपण पण खात नाही, कोणी असू दे. पण तेच जर आपल्याला छान असं वाढून दिलं ना छान छान मस्त वाटीमध्ये वगैरे असं छान पद्धतीने, तर आपण खातो, थोडक्यात तेवढंच. तर मुलांना असं वेगवेगळ्या आकारामधलं खायला आवडतं, मुलांना कधी कंटाळतात ना तेच तेच खाऊन, मग थोडंसं असं द्यायचं नादी लावायला वगैरे, म्हणून मी करते. दोघंही खातात, शिव खातो, वीरा पण खाते ना. चिप्स तर केलेच आहे मी, पण हे पण करते मम्मी मला करून देते चिप्स. आणि असे ना छान मस्त कट करून घ्यायचे जसे पाहिजे तसे. तुम्ही जाड पण करू शकता चिप्स. आम्ही थोडे ना मीडियम साईजचे केले finger chips, कारण की ते वाळणार नाही ना, ऊन पण नाही आहे त्याच्यामुळे, म्हणे आपण थोडेसे पातळच करूया. जाड केले तर अजून अजून छान लागेल जाड केले तर. नक्की करून बघा, खूप छान आहे, मुलं आवडीने खातात.
मुलंच काय आपण पण आवडीने खातो छान, बाहेरून घेण्यापेक्षा म्हणजे घरात करून दिल्या ना मुलांना हेल्दी आहे तर खूप छान आहे. खूप छान दिसतंय ना, मस्त सफेद सफेद पांढरं शुभ्र मस्त. बटाटे पण तसेच आहे, असे बघून घ्यायचे. चला माझी मम्मी पण मला हेल्प करते. आपण चिप्स वगैरे करतो, बटाट्याचे हे करतो ना, त्याच्यामध्ये तुरटी फिरवायची असते आपल्याला. तुरटी खूप महत्त्वाची असते कारण की जी घाण वगैरे असते ना तुरटीने खाली बसली जाते. इथं मी पण तुरटी फिरवून घेते, तुरटीचा खडा टाकायचा, टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की आपण सकाळी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवूनच घेतो ना. कुरड्यांमध्ये काही काही लोक आहे ना तुरटी फिरवतात टाकतात, तर त्याने कुर कुरड्यांची घाण खाली बसते आणि काळ्या येतात, तर ते करू नका तसं. चला बोलता बोलता आपले चिप्स finger chips करून झालेले. कसे वाटतं, मस्त वाटतंय ना. तर रात्रभर मी असे छान पाण्यामध्ये झाकून ठेवणार आहे तुरटीच्या पाण्यामध्ये आणि सकाळीच उघडणार आहे.
गुड मॉर्निंग सर्वांना. आपण काल चिप्स करून finger chips करून ठेवले होते ना रात्री मम्मीने मी, खूप मस्त झाले, मग फुलले आहेत मस्त ते पाण्यामध्ये अजूनही होतात ना, एकदम छान. जवळून दाखवते तुम्हाला मी, छान झालं. किती पांढरे शुभ्र आहे मस्त. तुरटी फिरवली ना त्याच्यामुळे एकदम छान मस्त. चल धुवून काढते मी हे.
छान ऊन पडलेले आज. तर इथे ना मी finger chips ना छान पाण्याने धुवून घेणार आहे. रात्रीचं पहिले जे पाणी होतं ना आपल्या पातेल्यात ते मी ओतून दिलं तुरटीचं पाणी, आणि दोन तीन पाण्याने ना आपले finger chips असतात किंवा चिप्स चांगले धुवून घ्यायचे, कारण तुरटीचा त्याला वास लागलेला असतो ना, तो वास पण गेला पाहिजे. तर मी छान आता दोन तीन पाण्याने स्वच्छ मस्त धुवून घेणार आहे. तर इथे ना मम्मीने पाणी ठेवलं होतं, मी चिप्स धुवत होती ना तोपर्यंत पाण्याला छान उकळी आलेली होती. त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे आता आपल्याला, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे बारीकच मीठ यूज करते, जाड नाही वापरत. तुम्ही जाड पण मीठ वापरू शकता. मीठ कमी जास्त व्यवस्थित बघून घ्यायचं, आळणी झाले प तरी चांगले नाही लागत आणि खारट झाले तरी चांगले लागत नाही. तर पाण्याला छान आता उकळी आली, मस्त उकळी येऊन द्यायची पाण्याला. नंतर आपल्याला सगळे finger chips त्याच्यामध्ये टाकायचे, हळूहळू टाका, अंगावर वगैरे उडेल त्याच्यामुळे.
तर असं आहे ना, चिप्स वगैरे करताना मोठंच पातेलं घ्यायचं. मम्मीने मोठंच पातेलं घेतलेलं आहे. मी आता सगळे चिप्स याच्यात फिंगर चिप्स टाकून देणार आहे एकत्रच, म्हणजे व्यवस्थित शिजतील ते छान असे. तर इथे टाकल्यानंतर आपण आहे ना त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि सारखं सारखं मध्ये हलवायचं नाही, तर तुकडे होतात चिप्स याचे, फिंगर चिप्सचे. त्याच्यावर झाकण ठेवून थोडं वाफवून घ्यायचं सात आठ मिनिटामध्ये, म्हणजे पन्नास टक्के आपल्याला वाफ हे करून घ्यायचं. थोडे कचरट ठेवायचे, जास्त शिजवून नाही घ्यायचे, पन्नास टक्के आपल्याला शिजवायचे आहेत. असे बोटाने नंतर हे करून बघायचे. वरती जेव्हा पांढरा असा शुभ्र फेस येतो ना तेव्हा समजायचं की आपले फिंगर चिप्स शिजले. आणि थोडं हाताने पण हे करून बघायचं, प्रेस करून बघायचे. चला आपले फिंगर चिप्स रेडी झाले आता. तर इथे मी ना काढून घेते ते गाळणीने. छान अशी मोठी तुमच्याकडे चाळण असेल ना पुरणाची वगैरे, त्याने अशी ना त्याच्या साह्याने झाऱ्या वगैरे असेल ना तर त्याने काढून घ्यायचे. मी खाली टप ठेवला, टपावर एक जाळी ठेवलेली आहे भांड्यांची आणि त्याच्यावर ना एक ब्लाऊज पीस टाकलेला आहे, त्याच्यावर मी आता हे फिंगर चिप्स सर्व काढून घेते.
खूप ऊन लागतंय, खूप म्हणजे खूप गरम झालंय वातावरण ना, असं हे झालंय. टाकले मी असे पातळ पातळ टाकायची, मस्त वाळत पातळ साडी वापरायची. जास्त काही बोलता नाही आलं कारण की इथे ना आवाज नव्हता येत. घरात पण कूलर चालू होतं, पालखी होती ना, महा देवाची पालखी पण आली होती ना, तर त्याच्यामुळे ना मी व्हॉइस ओव्हरच केलेला आहे व्हिडिओ. तर आत्ताशी तुमच्याशी बोलते मी सगळं झाल्यावर. झाले असे पण खायला खूप मस्त लागतात, मला खूप आवडतात, मस्त एकदम छान झाले, मस्त चविष्ट आहे. मीठ वगैरे सगळं एकदम बरोबर टाकले. ते मी काय तुम्हाला आता तळून नाही दाखवणार या व्हिडिओमध्ये, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ जो अपलोड करेल ना त्याच्यामध्ये तुम्हाला तळून दाखवेल. कारण की ऊन पण असं आहे ना, दुपारपर्यंत ऊन असतं, संध्याकाळी पाऊस म्हणजे दुपारनंतर पाऊस चालू होतो ना, तर सुकणार नाही ते तळण्यासाठी लगेच ना. तर मग उद्याचा जो व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला तळून पण दाखवेल मस्त आपले एकदम छान, एकदम पांढरे शुभ्र एकदम मस्त झाले, खरंच एकदम सुंदर मस्त काचेसारखे एकदम भारी झाले. तर काकूंच्या टेरेसवर टाकले मम्मीने, त्यांची बाजीतच ठेवलेली आहे. अजून एक बाज आहे खाली ना, तिथे खूप धूळ येते रस्त्यावर, गाड्या वगैरे चालू असतात ना, जागा पण नसते ना, मग टेरेसवर असं टाकतात गावी मस्त एकमेकांच्या याच्यावर नाही का, काकूंकडे आहे जागा तर टाकतात. कुरड्या वगैरे खालीच करतात कारण की शक्य नाही एवढं घाट वगैरे एवढं गरम असतं ना, ते खालीच करावं लागतं. पण असे पदार्थ असतात ना बाकीचे वाळवणीचे पापड्या वगैरे ते करतात असं इथं.
तर तुम्हाला आपले finger chips कसे वाटले काय नक्की कमेंट्स करून सांगा. तुमच्याकडे अशा पद्धतीने करता का? तर चला आता finger chips वाळत आहे आपले. आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते मी. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा छान छान आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दगड पडला. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. तर चला पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.